होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोड दोष काळ धीर, राग संपता पहाट होईल.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला पुनवेची गाठ पदराला. होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको.
साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको, तुझ्या हाती आहे डाव सारा इसार गझल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस का?
मी आज जे कामगार आज टोळीमध्ये काम करत आहेत त्यांच्यासमोर आज उभा आहे. दिवसा आता एक तास झाला, म्हणजे तकरीबन एक वाजता ह्यांनी भरायला सुरू केलं होतं आणि खरोखरच ह्यांचं हे काम बघून मला असं वाटलं की यांचा सर्वांचा व्हिडिओ आज प्रदर्शित होणं एक जरुरी आहे, कारण इतकं काम करून ही लोकं आज ओलमसारख्या फॅक्टरीमध्ये ऊस पाठवत आहेत. आता हा सीझन जो आहे तकरीबन संपेत आलेला आहे, त्यांना लास्ट डेट आ अठरा तारीख मिळाली आणि त्यामुळे हे दिवस रात्र काम करून आज दिवसा इतका ऊन आहे, कडाक्याच्या उन्हामध्ये सुद्धा हे भरत आहेत आणि एवढ्या जोशमध्ये हे काम करत आहेत. खरोखरच यांचा गौरव वाटतो आणि म्हणूनच हा मी व्हिडिओ आज ते बनवलेला आहे.
आज प्रत्यक्ष ह्या ह्या टे या पुऱ्या टोळीलाच विचारू की यांचं जीवन कसं क्रम असतं आणि हे इतक्या जोशनं इतक्या एकट होऊन काम कसं करतात आणि इतक्या उन्हामध्ये सुद्धा, आणि एक पाच मिनिटात सुद्धा ब्रेक नसता ते आज भरत आहेत. आणि आज या टोळीलाच विचारत आहे, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ की यांच्या टोळीचा आता हे जे आहेत हे टोळीचे मुकादम आहेत. अं, तुमचं नाव काय?
आमचं गणपती काळोजी हेंडोळे.
गणपती काळोजी हिंडोळे.
काळोजी हेंडोळे.
तुम्ही किती वर्षापासून हे काम करता?
आम्ही आता पंधरा सोळा वर्ष झाले.
पंधरा सोळा वर्ष. आज तुमचं किती टने झाला असणार टोळीमध्ये?
आज सोळाशे
सोळाशे. म्हणजे तुम्ही नंबरामध्ये बसता.
नंबरामध्ये आहे. होय
आणि हे जे तुम्ही सर्व तुमची जी टीम आहे ही काम करते, यामागे सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे हे तुमचं असतं. आणि तुम्ही ह्यांना सर्वांना किती किती मेंबर आहेत हे?
होय होय. आमचे मेंबर पंधरा आहेत.
पंधरा आहेत.
होय.
गुड. आणि सोळाशे टन तुम्ही आता काढलेलं आहे.
काढलेलं आहे. होय.
तुमच्या टोळी ह्या टोळीचं नाव काय?
आमच्या टोळीचं नाव ब्रह्मदेव टोळी प्रसन्न टोळी.
ब्रह्मदेव प्रसन्न ह्या टोळीचं नाव आहे.
हां, ब्रह्मदेव.
आणि इतक्या उन्हामध्ये तुम्ही हे काम करून घेता, असं का वाटत नाही का त्रास त्रास?
असा का त्रास वाटत नाही, म्हणजे आमचं आमचं रोजचंच काम आहे जे दैनंदिन जीवनातलं, शेतकऱ्यांचं दैनंदिन जीवन आमचं तेच आहे, त्याच्यावरच अवलंबून.
शेतकऱ्यांचं
हां हां.
आणि
त्याच्यामुळं आम्हाला हे काम का अहोरात्र करावंच लागतं आहे.
शेतकरी
आणि आता लास्ट शेवटची तारीख काय मिळाली आहे
आमची शेवटची तारीख अठरा मिळालेली आहे.
आणि म्हणून तुम्ही दिवस रात्र हे काम करताय.
दिवस रात्र आम्ही मेहनतच करतो.
खरोखरच मला अभिमान वाटतो की इतक्या उन्हामध्ये सुद्धा करताय. आहे तुमच्या तुम्ही दोघंजण हे भरून घेत होता.
होय होय.
हां, तुमचं काम आहे नेहमीच असं असतंय, तुमची ही कामं वाटलेली आहेत.
नेहमी नेहमीच. होय, वाटलेले आहेत प्रत्येकाने.
तुम्ही इथं भारीतून उचलत होता, हे काम दररोजच करता.
रोजचाच रोज रोज भरणी भरणी करायची, रोज भरणी करणे.
तुमच्या दोघांचं काम काय आहे? भरणी. आता आम्ही ह्या दुसऱ्या मेंबरना सुद्धा विचारतो की खरोखरच हे मेंबर सुद्धा बघा की हां मामा तुमचं वय काय,
एक सहा सत्तावन्न.
म्हणजे वय किती तुमचं?
नाही, वय आठवत टोटल किती
वय आता अडुसष्ट चालू आहे.
अडुसष्ट वर्ष चालू आहे. आणि तुमचं नाव काय?
इरू धोंडीबा पाटील.
विरू धुंडोबा पाटील.
पाटील.
तुम्ही किती वर्षापासून काम करता टोळीमध्ये?
पंधरा सोळा वर्ष झाली.
पंधरा सोळा वर्षापासून तुम्ही काम करता. आणि हे काय त्रास महसूस होत नाही?
त्रास आता हे रोजच्या रोज म्हटल्यानंतर आता आम्हाला त्रास सहन कर करून करायलाच
होतो
आदत झालेली आहे, आदत आहे, बरोबर.
पाहिजे. हां, हो हो, खुश खुश.
तुम्ही खुश आहे जीवनामध्ये? हां, खुश आहे. आणि इतक्या उन्हामध्ये करता त्यातून बी खुश आहे.
हां.
चला ठीक आहे. आणि अशीच ही पुरी टीम. तुमचं काम काय भारी आहे? अच्छा, तुमचं हां तुमचं काम काय?
सो मग सोलणी तोडणी भरणी असं कामच आहे.
हे तुमचं कामच आहे. जिथं सोलणी आहे तिथे सोलणी, जिथे भरणी आहे तिथे भरणी, आणि जिथं काम ट्रॅक्टर म्हणजे जे
ते भरणी.
वाहतूक करणे,
बी काम आहे वाहतूकचे त्या करणार.
हां.
वाहतुकीचं काम करणे.
ओके, चला तुम्ही.
हां, आता ह्या यंग मुलाला विचारू हां की खरोखर हां तुमचं नाव काय?
फोन करतो की थांब जरा इथे हे होतं.
परशुराम. जोरात.
दोनशे रुपये
परशुराम अर्जुन पाटील.
हां, तुम्ही पण काय मा माळकरी आहे काय? गुड. हे माळकरी आहेत. यांनी मी ह्याच्यामुळे म्हणतो की यांनी आणि माळकरी राहून सुद्धा मग ताकद कशामध्ये?
म्हातार पाहिजे बघा.
तुम्ही आता हे खाता, बाकी तरी नॉनव्हेज खात असतील, तुम्ही काय खाता? दही दूध खाता. गुड. मग मामा आता तुम्ही सांगा तुमचं वय किती?
ठीक आहे, जनरिक मेडिकल म्हणून सांग की.
माझं वय पासष्ट.
पासष्ट.
हां,
पासष्ट वर्ष असून तुम्ही हे काम करता,
ठीक आहे.
काम करता.
म्हणजे कशामुळे काम करता? का का असं की व्यायाम व्हावं म्हणून, का आर्थिक परिस्थितीमुळे, का कसं?
नाही, व्यायाम व्हावं शरीरात.
हां, शरीराला सुदृढ राहावं म्हणून.
हां, सुदृढ, हा, सुदृढ राहावं.
खरोखरच मामांचं एक वैयक्तिक की शरीराला कायम कामामध्ये ठेवण्यासाठी शरीर सुदृढ राहतं म्हणून मामा आज पासष्ट वर्षाचे आहेत तरी ते टोळीमध्ये काम करतायत. आणि मामा टोळीमध्ये आणि काय काम करता तुम्ही?
हा, स मुलांना स्वयंपाक करून देतो पा पार्टी पार्टीच्या वेळेला.
व्हेरी गुड. खरोखरच ज्यावेळेस मामामध्ये दुसरा गुणधर्म आहे की ज्यावेळी केव्हा पार्टी होते त्यावेळी त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांचं भोजन करतात आणि जे डाईट आहे, जे भोजन आहे, जो चांगल्या प्रकारे करण्याचं काम म्हणजेच ह्यांचं जे ताकद आहे कायम ठेवण्याचं काम मामा करत असतात आणि मामा निश्चयाने काम करत असतात. त्याचप्रमाणे हे जे आता भारे वाहत होते, तुम्ही भारेत उचलत होता, तुमची जोडी ती भारे तुम्हाला परमनंट वा वाटलेलं आहे.
होय, वाटलेलं आहे.
अच्छा, मग हां कसं काय हे का कसं करता तुम्ही, का वाटलेलं आहे तुम्हाला?
हा, सांगा की म्हणजे काय असेल.
मग हां, म्हणजे ह्यांना एक तरी काय की हे टीम जो लीडर आहे, जो मुकादम आहे, त्यांनी यांना वाटलेलं आहे. त्यांच्यामध्ये थोडा घेऊन जायला चढायला प्रॉब्लेम येतो म्हणून त्यांना भारेच वावायला त्यांनी लावले. आणि ही एक टीमची की जी माणसं बघून ज्या कामाला लावणं ही या टीम कमांडरचं म्हणजे टोळीचा जो मुकादम आहे त्याचा आहे. आणि मला चांगलं वाटतं की यांना त्यांची परिस्थिती त्यांच्या कामा कामानुसार त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांना भारे वावायला सांगितलं आणि ते आज सुरुवातीपासून आज तगायत त्यांनी भारीच वावत असतात. मामा लास्ट आता हे बघा, मामा जे दिसतात खरोखर वयानं बघा, हां, आणि त्यांच्या आज अशी परिस्थिती आहे की हे एवढ्या उन्हामध्ये चालू हे मामा काम करतायत आणि आम्हाला गर्व गर्व वाटतो की आमच्या भारतामध्ये असे शेतकरी इतक्या निश्चयाने काम करत असतात. मामा तुमचं नाव काय?
भरमूर संतोबा पाटील.
भरमू संतोबा पाटील.
नमस्कार, मी आज योगायोगानं श्री ब्रह्मदेव टोळी तेउरवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, जी टोळी ओलम शुगर फॅक्टरीला करारबद्ध आहे ऊस तोडून पाठवण्याचा, त्या टोळीची आज आम्ही जाऊन घेतलेली ही मुलाखत आहे. त्यांचं काम, त्यांचं डे डेलीचे रुटीन हे आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलेले आहे. आणि खरोखरच आता हा लास्ट सीझन संपत आलेला आहे आणि ती दिवसरात्र काम करून ती टोळी आज ही कारखान्याला ऊस पाठवत आहे. आज त्या टोळीबद्दल माहिती घेतली, त्यामध्ये जे काम आहे प्रत्यक्षात जे टोळी मुकादमचं असतं, जो लीडर म्हणून काम करतो, त्या टोळीची एक खासियत आहे की त्या मुकादमनं त्या बावीस वर्षापासून ते एकाहत्तर वर्षामध्ये जे वयोगटामध्ये अलग अलग वयोगटामध्ये जी लोकं काम करत असतात त्यांच्या कामात आणि त्यांच्या कुवतीप्रमाणे त्यांना ते काम दिलेलं आहे आणि तेच या टोळीचं खरं वैशिष्ट्य आहे. आणि अशा उन्हातान्हात ही टोळी आज काम करत होती आणि त्याच टोळीचा जो व्हिडिओ आम्ही आमच्या Bhakti-Shakti या व्हिडिओद्वारे आज आम्ही प्रदर्शित करत आहोत. खरोखरच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जरूर जरूर कॉमेंट करा. धन्यवाद.